मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाजाने दिलेल्या महाराष्ट्र बंद हाकेला नाशिकच्या मनमाडमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने आपले व्यवसाय बंद ठेवल्याने सर्वत्र शुकशुकाट पाहायला मिळाला. मराठा आरक्षण अध्यादेशाचे शासनाने कायद्यात रूपांतर करावे, अशी आग्रही मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. खुशाल थोरात, Awaaz N News Marathi, Manmad.
लोगों को बोलता मतलब नहीं आता खोलने का, चुप बैठ जाएंगे खोल के. हाँ, बरोबर है क्या नहीं? छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे बंद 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 बंद. छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती.
जय!